नमस्कार शेतकरी बंधूंनो, कर्जमाफीची योजना हे आगामी लोकसभेची निवडणूक लक्षात घेता राज्य सरकारने हे अंमलात आणलेली आहे. त्यामुळे एक महिन्याचा कालावधी लोटून देखील शेतकऱ्यांच्या खात्याची कर्जमाफी हे सरसकट माफ झालेले नाही आहे. याचे जळजळीत असे हे वास्तव आहे. त्यामुळे आता ह्या मागील काळामध्ये असा जोरजोरात प्रत्येक कार्यक्रमाने ग कर्जमाफीच्या घोषणाचा पाऊस सुरू आहे, ज्यामुळे शेतकऱ्यामध्ये असं कर्जमाफीची गोडी येईल व भा व भावासंदर्भामधला रोजची एक गोळी हे त्या शेतकऱ्यांना खावं लागत आहे का आज भाव वाढेल, उद्या भाव वाढेल, सोयाबीनचा भाव वाढेल, कापसाचा भाव वाढेल. पण ह्या कर्जमाफीच्या घोषणेमध्ये पूर्णतः शेतकरी हा आंधळा होऊन चाललेला आहे. कारण राज्य सरकार हे जे काही आता समोर होण्या होणारी आगामी निवडणूक याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार कर्जमाफीचं आहे चांगलं हे गाजर हे हातात घेऊन पूर्णतः शेतकऱ्याला असं डोळे हे पूर्ण आंधळा डोळ्यावर पूर्ण आंधळी अशी पट्टी निर्माण केलेली आहे, ज्यामुळे शेतकरी कर्जमाफीच्या लाटेमध्ये असा भावूक होऊन त्यामध्ये पूर्णतः असा वाहून गेला आहे. असा आहे शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी ही मागील एक पाना एक महिन्यापासून सतत सतत सुरू आहे, पण अद्यापही शेतकऱ्यांच्या काही कर्जमाफीचा अजून काही निर्णय लागलेला नाही आहे. फक्त बोलाचाच भात ना बोलाचीच कढी या प्रकारे कर्जमाफीचा घोषणा अशा सुरू आहे. मागील दोन दिवसा अगोदर नितीन गडकरी साहेबांचं, केंद्रीय मंत्री साहेबांचं एक कार्यक्रमामध्ये वक्तव्य होतं की शेतकऱ्यांना उन्नत करण्यासाठी त्यांना योग्य योग्य असा क्वालिटीचा माल पाहिजे, त्याला चोवीस तास पाणी पाहिजे, त्या शेतकऱ्याला दिवसभर हे वीज मिळाली पाहिजे. त्यानंतर निसर्गाची ही अकृपा ज्यामुळे तो एक ना अनेक संकटामध्ये हा भरडला जात आहे, त्यामध्ये देखील त्या शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. पण गडकरी साहेबांनी ह्या सर्व बाबीवर लक्ष केंद्रित केले कार्यक्रमामध्ये. त्याच्यानंतरही शेतकऱ्याच्या मालावर मार्केट संदर्भात साहेबाचं एकही काही वक्तव्य केलं नाही किंवा कोणत्या संदर्भामध्ये त्यांनी बोललं नाही की आपल्या विदर्भामधील शेतकरी हा दोन वर्षा अगोदर दहा हजार असलेल्या भावामध्ये सोयाबीनला बारा ते तेरा हजार भाव होता, कापसाला कापसाला देखील बारा तेरा हजारापर्यंत भाव होता आणि सोयाबीनला अकरा हजारापर्यंत भाव गेलेला होता. पण आजच्या घडीला चार हजार ते सहा हजार, चार हजार सोयाबीनला आणि सहा हजार कापसाला, साडेसहा हजार कापसाला भाव मिळत आहे. त्या संदर्भामध्ये एकही नेता ना आपले माननीय पंतप्रधान बोलताना दिसतात, ना आपले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब बोलताना दिसतात, ना आपले उपमुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेब बोलताना दिसतात, ना ना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ Shinde साहेब बोलताना दिसतात. फक्त कर्जमाफीचा आक्रोश असा घेऊनच ते पूर्ण अशी लाड घेऊन आम्ही तुम्हाला नुकसान भरपाई केली, जे निकषात बसत नव्हते ते गेली ते देखील त्या राज्य सरकारने बसवून निकषामध्ये बसवून निकषाच्या बाहेर जाऊन आपल्याला नुकसान भरपाईची तरतूद करून दिली. पण त्यासमोर जाऊन नुकसान भरपाईची तरतूद केली त्याचे तुमचं स्वागत आहे, पण आम्हाला आमच्या पिकाचा मोल, आमच्या घामाचे दाम, आम्ही जे रात दिवस एक करून हाडाची काडं करून मेहनत करतो आणि आमचा माल पिकवतो त्या संदर्भामध्ये तुम्ही बोलायला हवं. त्याच्यानंतरच कर्ज कर्जमाफीचे निर्णय घ्या. सरसकट कर्जमाफी करा. हे का तोडकी तुम्ही कर्जमाफी करताय? दीड लाख द्या आणि त्यावरचे भरा न दोन लाख द्या, या संदर्भात तुमची कर्जमाफी आहे. पण एकही अद्यापही माझ्या तरी गावच्या शेतकऱ्यांचे अद्यापही कर्ज माफ झालेले नाही. ह्या जे काही याद्या आहे या मागील काळामधल्याच याद्या आहे. आत्ता नवीन याद्या काही यांना घेतल्या नाही आणि कुठं काही पाठवलेलं नाही. त्यामुळे एकही मंत्री संत्री हा भाषणामध्ये शेतकऱ्याच्या व्यथा व कथा हा कोणीच सांगत नाही. फक्त याच्यामुळे उन्नत होईल, त्याच्यामुळे उन्नत होईल, ह्याच फक्त योजनेचा पाऊस याचा सुरू आहे. पण ग्रामीण आपल्या वास्तव आहे का आपल्या शेतकऱ्यांपर्यंत कोणतीही योजना ही प मिळत नाही. अग्र pik vima एक रुपयामध्ये काढला, सर्व शेतकऱ्यांनी काढला, पण पीक विम्याची रक्कम हे अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही, हे देखील वास्तव आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन अपडेट आल्यास तुम्हाला लगेच देण्यात येईल. धन्यवाद.